गुड मॉर्निंग सर्वांना. तर आज आपण बनवणार आहोत दुधईचे आप्पे. त्यासाठी दुधई घेतली आहे. दुधईची साल काढून बारीक करून घ्यायचे. बघा, आपण दुधईला व्यवस्थित वरची साल काढून बारीक करून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दुधई, बेसन पीठ आणि रवा, सर्व सारखं प्रमाणात आहे. तर सर्वात आधी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात दुधईला बारीक करून घ्यायचे आहे आणि त्याच्यातच आपल्याला रवा पण टाकून घ्यायचा आहे आणि बेसन पीठ पण टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकून व्यवस्थित बारीक करून घेते मी आता. हे बघा, आपलं मिश्रण एकदम व्यवस्थित बारीक झालं आहे, बघू शकता. हे आपण एका भांड्यात काढून घेऊ. तुम्हाला हवं असल्यास ना तुम्ही दही टाकून किंवा ताक टाकून पण दळू शकतात. मी आता फोडणी तयार करून घेणार आहे. कढई आपली व्यवस्थित गरम झाली, आता फोडणी तयार करून घेऊ. तेल, आपलं तेल गरम झालंय, जिरे मोहरी टाकून घेऊ. 1 चमचा मोहरी, जिरे, हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली, पत्ताकोबी, तुमच्याकडे ज्या भाज्या असतील त्या तुम्ही टाकू शकतात. हळद, जिरे पावडर आणि कोथिंबीर. आपली फोडणी तयार आहे. आपण आता बॅटरमध्ये फोडणी टाकून घेऊ. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ पण टाकून घेऊ. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुम्हाला याच्यात ज्या कोणत्या भाज्या टाकायच्या असतील त्या सर्व टाकू शकता तुम्ही. मला खात्री आहे की तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे आणि लहान मुलं दूधही खात नाही तर त्यांच्यासाठी तर खूप छान आहे. दुधईचे आप्पे बनवतोय आपण. बघा व्यवस्थित बॅटर झालं आहे, आपलं मिश्रण व्यवस्थित तयार आहे. आता आपण याच्यात थोडं 5 मिनटं झाकण ठेवून देऊ. आता आपण आप्पे पात्र ठेवून घेऊ. आपलं मिश्रण पण एकदा व्यवस्थित बघून घेऊ. बघू शकता व्यवस्थित झालंय. आता आपण 1 चमचा खाण्याचा सोडा टाकून घेऊ. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपलं आप्याचं भांडं पण व्यवस्थित गरम झालंय. आता आपण त्याच्यात तेल टाकून बॅटर टाकून घेऊ.
अगदी कमी तेलामध्ये आपला हा नाश्ता तयार होतो. गॅस चालू करून घेऊ आपण आणि सर्व मिश्रण टाकून घेऊ. आपण सर्व आप्पे पात्रात मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता आपण आप्पे एका बाजूने पलटी मारून घेऊ. मस्त फुलले आहेत आपले आप्पे. एकदा तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा दुधईचे आप्पे. बघू शकतात आपले आप्पे मस्त फुलले पण आहेत आणि मस्त भाजले गेलेले आहेत एका बाजूने. बघू शकतात आपले आप्पे आणि चटणी तयार आहे. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा दुधईचे आप्पे. एकदम नवीन रेसिपी आहे आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.